नमस्कार. मुंबईत मान्सून आला आणि तो पण अगदी वेळेआधीच. आणि त्याने शहरात जी काही दाणादाण उडवली आहे ना, त्यावर आज आपण जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे बऱ्याच बातम्या आहेत, हवामान विभागाचे पण काही रिपोर्ट्स आहेत. त्यातून हे सगळं अनपेक्षितपणे कसं घडलं आणि हा जो विक्रमी पाऊस झाला त्याचं चित्र जरा स्पष्ट करूया.
अगदी. खरं तर ह्यावेळचा मान्सून ना, तो अनेक अर्थांनी खूप वेगळा ठरलाय. म्हणजे बघायला गेलं तर मुंबईत तो साधारणपणे 11 जूनच्या आसपास दाखल होतो, पण यंदा थेट 26 मे रोजीच हजर. गेल्या कित्येक दशकांमधला हा विक्रम आहे असं समजतंय. म्हणजे साधारण 1950 नंतरची ही सर्वात लवकरची नोंद आहे असं म्हणतात.
अच्छा.
आणि फक्त मुंबईच नाही, केरळमध्ये पण तो नेहमीच्या वेळेपेक्षा 8 दिवस आधी पोचला. तर ह्या सगळ्यामागे नक्की काय कारणं होती आणि मुंबईवर त्याचा परिणाम नेमका काय झाला हे समजून घेणं महत्वाचं आहे, नाही का?
हो, नक्कीच. आणि सुरुवातच झाली ती एकदम, काय म्हणतात त्याला, विक्रमी पावसाने. काही ठिकाणी तर असं ऐकलं की 24 तासात 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस कोसळला.
बरोबर.
आणि कुलाबा वेधशाळेने तर कमालच केली. मे महिन्यात 107 वर्षांचा विक्रम मोडला म्हणे.
हो, ही खूप मोठी गोष्ट आहे.
महिन्याभरात तब्बल 295 मिलीमीटर पाऊस. म्हणजे विचार करा, किती जोरदार सरी असतील त्या. 1918मध्ये काहीतरी 279 मिलीमीटरची नोंद होती असं वाचलं.
अगदी. अविश्वसनीयच आहे हे. आणि याचमुळे म्हणजे पावसाचा जोर इतका होता की भारतीय हवामान विभाग, म्हणजे आपलं IMD, त्यांनी सुरुवातीला ऑरेंज अलर्ट दिला होता, पण तो लगेच त्यांना रेड अलर्टमध्ये बदलावा लागला.
अच्छा, म्हणजे परिस्थिती इतकी गंभीर झाली होती?
हो, आणि ही तीव्रता फक्त मुंबईपुरती नव्हती बरं का. मुंबईसोबतच ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अगदी गोवा आणि कर्नाटकाच्या किनारपट्टी भागातही अतिवृष्टीचा इशारा दिला होता. मच्छीमारांना तर स्पष्ट सूचना होत्या की समुद्रात जाऊ नका म्हणून, कारण समुद्र पण खूप खवळलेला होता.
आणि याचा परिणाम मुंबईकरांच्या रोजच्या आयुष्यावर तर खूप मोठा झाला असणार. नेहमीची ठिकाणं Hindmata, Dadar TT, King Circle, Parel, Andheri subway ही सगळी पाण्याखाली गेली होती का?
हो, अगदी. अनेक ठिकाणी गुडघाभर पाणी साचलं होतं. फोटोज आणि व्हिडिओज पण आले होते बरेच. त्यामुळे रस्ते वाहतूक तर पूर्णपणे विस्कळीत झाली होती. पण लोकलचं काय? लोकल ट्रेनचं वेळापत्रकही कोलमडलं होतं.
हो, मध्य रेल्वेवर गाड्या साधारण 20 मिनिटं उशिराने धावत होत्या असं ऐकलं. आणि हार्बर लाईन, तिथे तर जास्त प्रॉब्लेम झाला होता ना?
हो, हार्बर मार्गावर तर परिस्थिती जास्त गंभीर होती. वडाळा ते CSMT दरम्यानची सेवा तर पूर्णपणे बंद करावी लागली होती. कळलं की रेल्वे रुळांवर 8 इंचांपेक्षा जास्त पाणी साचलं होतं म्हणे.
अरे बापरे, 8 इंच म्हणजे खूप झालं. आणि मेट्रोचं काय? नवीन मेट्रो लाईन 3चं पण काहीतरी ऐकलं होतं.
हो, या पावसाचा फटका पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर मेट्रो लाईन 3ला बसला. ते आचार्य अत्रे चौक स्टेशन पाण्याखाली गेलं होतं थोडं. त्यामुळे वरळीपर्यंतची सेवा काही काळ थांबवावी लागली.
काही भूमिगत स्टेशन्समध्ये पण पाणी झिरपल्याचे आणि फॉल्स सिलिंगचा भाग कोसळल्याचे व्हिडिओ फिरत होते सोशल मीडियावर.
अच्छा, म्हणजे पायाभूत सुविधांवर पण चांगलाच ताण आला होता.
अगदी.
म्हणजे इतकं सगळं एकाच वेळी, यामागे नक्की हवामानाचे कोणते घटक कारणीभूत ठरले असतील? म्हणजे हे इतकं तीव्र कसं काय झालं?
इथे ना खरं तर अनेक गोष्टी एकाच वेळेस जुळून आल्या होत्या. एकतर मान्सूनचा जो प्रवाह होता सुरुवातीचा, तो खूप जोरदार होता. त्याच वेळेला मध्य महाराष्ट्रावर हवेच्या कमी दाबाचा एक पट्टा तयार झाला होता, जो नंतर अजून तीव्र झाला. त्यातून एक, काय म्हणतात त्याला, द्रोणीय स्थिती निर्माण झाली.
द्रोणीय स्थिती म्हणजे काय नक्की?
म्हणजे हवेच्या कमी दाबाचा एक लांब पट्टा तयार होतो, जो समुद्रावरून भरपूर बाष्प खेचून आणतो आणि मग ढग जमायला मदत होते, ज्यामुळे पाऊस अजून वाढतो.
अच्छा.
आणि ह्या सगळ्यावर कहर केला तो समुद्राला आलेल्या मोठ्या भरतीने. त्या दिवशी भरतीची उंची जवळपास 4.75 मीटर इतकी होती. खूप जास्त आहे ही.
4.5 मीटरपेक्षा जास्त?
हो. त्यामुळे झालं काय की शहरात जो इतका पाऊस पडत होता, त्या पाण्याला समुद्रात जायला वाटच मिळत नव्हती. निचरा होण्यात प्रचंड अडथळा आला आणि पाणी तुंबण्याची समस्या अनेक पटीने वाढली. हे सगळे घटक एकामागे एक आले आणि परिस्थिती गंभीर झाली.
बापरे, म्हणजे परिस्थिती इतकी गंभीर होती की मदतीसाठी एनडीआरएफला बोलवावं लागलं.
हो, काही ठिकाणी विशेषतः ग्रामीण भागात एनडीआरएफच्या टीमना पाचारण करावं लागलं. पुणे जिल्ह्यातल्या बारामती, इंदापूरमध्ये आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये बचाव कार्य करावं लागलं. बारामतीत तर पुराच्या पाण्यात अडकलेल्या जवळपास 80 कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवलं होतं असं कळलं.
आणि काही जीवितहानी पण झाली का?
एक दुर्दैवी बातमी होती रायगड जिल्ह्यातनं. तिथे वीज पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता.
अरे रे. आता इतकं पाणी साचल्यावर राजकीय आरोप प्रत्यारोप तर झालेच असणार नाही का? प्रशासनाच्या तयारीवर प्रश्न उठले असतील.
अगदी. प्रशासनाच्या मान्सूनपूर्व तयारीवर, विशेषतः नालेसफाईच्या कामांवर बरीच चर्चा झाली. प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं. काही रिपोर्ट्समध्ये विशिष्ट कामांमध्ये दिरंगाई झाली असेही म्हटलं गेलं. दुसरीकडे प्रशासनाकडून असं सांगण्यात आलं की नेहमीपेक्षा खूप जास्त पाऊस, तोही अगदी कमी वेळात पडला. म्हणजे जवळजवळ ढगफुटीसारखी परिस्थिती होती, त्यामुळे कुठलीही यंत्रणा कमी पडू शकते असा त्यांचा बचाव होता.
हम्म.
अर्थात हवामानतज्ज्ञ असंही म्हणतायत की मान्सून लवकर आला म्हणजे तो पूर्ण मोसमात सरासरीपेक्षा जास्तच पाऊस देईल असं गृहीत धरणं चुकीचं आहे. उदाहरणार्थ स्कायमेट, जी खाजगी हवामान संस्था आहे, त्यांनी म्हटलंय की या सुरुवातीच्या जोरदार सरींनंतर जूनच्या पहिल्या आठवड्यानंतर मान्सूनचा जोर थोडा कमी होऊ शकतो. त्यामुळे लगेच निष्कर्ष काढणं योग्य नाही.
बरोबर. तर एकंदरीत ह्या अनपेक्षित आणि विक्रमी पावसाने मुंबईला आणि प्रशासनाला एका मोठ्या आणि वेगळ्याच आव्हानासमोर उभं केलं आहे असं म्हणायला हरकत नाही. वेळेआधी आणि इतक्या तीव्रतेने आलेला मान्सून, अनेक प्रश्न नक्कीच निर्माण झाले आहेत यातून.
निश्चितच. पण ह्या सगळ्या अनुभवातून ना मला वाटतं एक महत्त्वाचा प्रश्न विचारायला हवा की हे जे बदलतं हवामान आहे, वातावरणातले बदल आहेत, ते लक्षात घेता आपली शहरं, फक्त मुंबईच नाही तर बाकीची शहरंसुद्धा अशा अनपेक्षित आणि तीव्र नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी खऱ्या अर्थाने कितपत सज्ज आहेत, यावर आता गांभीर्याने विचार करण्याची आणि त्यानुसार कृती करण्याची वेळ आली आहे का? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्की.